किंवा दा, था दादा काळे असू दे किंवा दादा भोसले असू द्या यांच्या माध्यमातून मी काम शहरामध्ये के केलेलं गेले कस्ती वर्ष झालो आम्ही माझी पत्नी मी एक्क्याण्णव साली दोघ माझी पत्नी पण निवडून ती मी पण निवडून आम्ही माझी पत्नी माझी सगळं दोन वेळ होती माझा मा मी सलग आम्ही माझी सावित्राम एक्क्याण्णव सालापासून आम्ही परिसराच्या एक निष्ठा राहिलेलो आहे एक निष्ठेचं आम्हाला फळ मिळालेलं आहे आणि शहरामध्ये मुख्यमंत्री असू दे त्यांचे माणसं असू दे किंवा पालकमंत्री असू दे किंवा शहरामध्ये सर्वे सर्वे केला तरी मोठ्या प्रमाणात गोर गरिबाचा किंवा सर्वसामान्य माणसाचा नगराशे कसा असावं जनतेतून लोकांना उमेदवारी मिळालेली आहे माळे असू द्या साळे असू द्या कोळी असू द्या माझ असू दे असू द्या किंवा मराठ असू द्या मी माझ्या भोसले शिरसाड ही मला मला जातच नाही कुठली मी कोविडचा माझा जरी असलो तर सर्वसामान्याचा माणूस आहे माझे वडील सुद्धा नगरपालिकेमध्ये पाणी वाहून पंढरपुर स्वच्छतामध्ये मध्ये व्हायचे जायचे संधा माझे वडे माझे सासरे नगरपालिकेमध्ये शहरासाठी मोठं त्यांचं योग्यता नाही आमच्या शेतकरी कुटुंबाच आम्ही पस्तीस वर्ष माझी पत्नी सर्व आम्ही आम्ही आमचं आयुष्य ही लोक जनतेसाठी आहे आम्ही जिवंत राहणार जनतेसाठी मरणार जनतेसाठी करून काळामध्ये आम्ही वर गेलो माघारी आलो जनते मशानभूमीमध्ये आपल्या आई वाटावर पण धन देत नव्हते माझी तुम्ही फोटो बघा वर मशनभूमीचा आहे तो मी मास्क तोंडाला लावत नव्हतो मशाल मुबी जाऊन वारलेले वडिदारे माणसं असू द्या किंवा जेवण असू द्या म्हणजे धंदेचं काम करायचं काळामध्ये त्यांना दवानेच महापौरामध्ये पाच हजार लोकांना जेवण देतो नगराध्यक्षांनी आता जे आपण म्हणतात आपण आपल्या नगराध्यक्ष काही बसतो मी सात वर्षपर्यंत कामं केलेले आहेत ही राहिलेली पण आता जी तुम्ही म्हणताय काय लोक म्हणते धुळ झाले आहे झाले आणि आपलं धुळ म्हणजे मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झालेली आहे शहरामध्ये पाऊस मोठा आपल्या महामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे आपल्याला दवाखान्यामध्ये गोरगरीब माणसं किती मरायचे मोदी सरकारच्या माध्यमातून भाजपच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात आपला दवाखाना असू द्या आरोग्याची व्यवस्था असू द्या किंवा लाडक्या बहिणी महाराष्ट्र शासनाने लाडक्या बहिणीला आपल्या लाडक्या बहिणी गोरगरीबा दीड हजार म्हणजे किंमत तर लोकांना गरबरोबर भरपूर झालेले आहे तर कुठे माझ्या माता महिनेला दीड हजार रुपये महिन्याला घरपत पैसे मिळतात किंवा योजना असतील रिक्षेत असतील माता बहिणी रिक्षा त्रास्या किंवा कुठले आपण बघितलं मोठ्या योजने आहेत जर आपल्याला शहरामध्ये मोठ्या प्रमाणात विकास व्हायचा असेल तर भाजप सरकार पाहिजे आपल्याला केंद्रामध्ये आम्हाला निधी आणता येतो महाराष्ट्र सरकार देवीन फडणवीस आमचे नेते आहेत मुख्यमंत्री आहेत अशा मला गाजी माध्यमात समाधान दादा अवतडे आपले आमदार आहे माध्यमातून मोठ्यापणा आण काम करणार आहे एवढा मोठा आनंद झालेला आहे की सर्वसामान्यांचा लोकांवर सुद्धा बघितला असतो त्यांना सुद्धा मोठा आनंद झालाय शहरामध्ये लोक गट करणार असू द्या किंवा घाटार बसणार असू द्या किंवा नागेट असू द्या द्या सर्वसामान्य कोळी नसू दे मात्र असू द्या मुस्लिम मुस्लिम समाज असू द्या सगळ्यातच सगळ्यांची चेहरा इतका आनंद झालेला आहे की मामी नगराध्यक्ष म्हणजे जनता नगराध्यक्ष झालेली आहे शहरामध्ये माहिती आपण नगराज असताना शहरामध्ये स्वच्छता अभियान राबवलेला आहे पूर्ण शहरामध्ये गाड्या मार स्वच्छता अभियान राबवलेला आहे आणि नगराज असताना नगराशी नगराध्यक्ष आला आपल्या दारी ही योजना राबवलेली आहे मी प्रत्येक घरामध्ये सर्व आरोग्य आरोग्य सभापती असून मागतात अभियान असू द्या मुख्यतः अधिकारी शहरात जे टीम शहरामध्ये जबा कामदारी असतो टीम मी सर्व एका भागात घेतो आणि त्या भागाचा पूर्ण साफसफाई असू लाव लाईट असू द्या किंवा काय काम असू द्या जेव्हा मुलगी सोय असेल त्याप्रमाणे माझ्या शहरामध्ये मोठ्या प्रमाणात काम केलेलं आहे येणाऱ्या काळामध्ये सुद्धा मी कामान करणार आहे आता माझ्या दहा दहा महिन्यामध्ये मी होतो मला शहरामधनं रोज पाचशे रुपये पेटा द्यायचे त्यांचं समाधान करून मी कामं करायचो कुठला माणूस मी कधीच आज केला नाही दो दो ना दुहेर्या तिहेरू द्या कुठला पत्नीनं आमची आम्ही केली नाही जनतेनं ना माय बापाने फडणवीस त्यांचे भाजपच्या सरकार असू दे जे सर्वे केला आपल्या शहरामधला त्या जनता माय बापाने आमची उमेदवारी माझ्या पत्नीची उमेदवारी त्यांनी सांगितलेल्या सर्वे मध्ये ते खरंच असेल तर माझे नगराजे लक्ष्मी शिरसट यांच्या पत्नी शामताई शिरसट त्यांनी सुद्धा दोन नगरसेवक म्हणून काम केलेलं आहे कमिटमेंट सभापती काम केलेलं आहे आता आपण म्हणतो धुळ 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 कापूर करणार काम कमळाशिवा माझं मत टाकणार तुम्हाला आपण बघितलं पण आता बिहार पाक चोपडा साफ झालाय मध्ये आपल्या भाजपा अपेक्षा होत्या त्याच्यात दुप्पट दुप्पट जागा मिळालेल्या आहेत शहरामध्ये सुद्धा चांगला बहुमतानं असं इतिहास असा इतिहास घडल मोठ्या प्रमाणात मार्गदर्शक आपला भाजप तोदार आहे लोक टाकणार मुस्लिम असू द्या कुणी असू द्या आम्हाला जात नाही ते लोकांना आमच्या माझं मुस्लिम असू द्या कोण असू दे भाजप आमचा विजय आमच्या माझ्या पत्नीचा विजय आज शंभर शंभर टक्के निश्चित विजय मोठ्या प्रमाणात डेट मिळून आम्ही विजय होणार आहे